नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
बाळांनो, मला असं का वाटतंय बरं ह्या घराशी माझं काहीतरी नातं आहे का, मागच्या जन्मीचा काहीतरी संबंध असेल इथं. मला मागा जर मी विचार करतोय, माझं इथं कुठतरी काळीज गुंतल्यासारखं वाटतंय. तुमच्या घरात कुणी मोठा माणूस असेल ना तर त्यांना बोलव बरं बाळा, म्हणजे मला कळेल की ती ओळखल मला किंवा मी ओळखल त्या माणसाला, आणि काही मागच्या जन्माचं जर नातं बितं असेल तर. हां, आहे का घरात कोण मोठं बाळा? बोलव बरं त्यांना.
हा का बर. मम्मी बाहेर ये ग.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
अगं मम्मी, आज पप्पाने गांजा आणि दारू संगटच पिऊन आले तर त्यांना त्यांचं घर पण ओळखू याय नाही. अहो पप्पा, तुमच्या घर आहे.
जास्त झालंय दिसतंय. चला घरात. ह्या माणसाला तर आहे ना, पिल्यावर आणि गांजा वाढल्यावर स्वतःचं घर स्वतः दिसत लय अवघड आहे बाया. परे झोपवलं बघ तुझ्या बापाला. आता सुधीत आल्यावर कळन की कुणाचं घर आहे आणि काय आहे ती.
मम्मी, आत्याकडे जाऊ का ग?
कशाला आता? एक तर खायला बी देत नाही, काय देत नाही, उगा कशाला जायचंय ग?
अगं मम्मी, देते की बिस्किट देते की खायला.
तिचं खाऊन झाल्यावर राहिलेलं तुम्हाला देत असन.
अगं खाऊन झालं नाही, तिला दोन पुढं देते आणि आम्हाला दोन पुढं देते.
होय?
हा.
बर चला मग, तुमचे कपडे बदलते, मग जावा तुम्ही.
मम्मी.
हं, चल बाय. लागू का माझ्या? बर नागू माझा सोनं दादा आहे माझा.
चिऊ, आत्याकडे गेल्यावर बिस्किट खाऊ. अगं पडली बिस्किट खाऊ, परत चहा पिऊ, चहा पिऊ, मग परत थोड्या वेळ बसू गप्पा मारत. गप्पा पड. अयो, इथं काय आहे कोंबड्यांचं? इथं पण आहे का नाही चिऊ?
आयो.
आत्या आली, गं बस.
अगं आता चिव्या आत्याला छान बिस्किट मागायचं खायला. आत्या काय करती?
काय नाही ग, बसले.
होय,
कस काय आला तुम्ही?
असं चालू म्हणलं आता आत्याकडे जाऊन यावं.
बर बर, बसा खाली, मी तर आपल्याला चहा बिस्किट करून आणते, आपण खाऊ.
चिव बस खाली.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
धर परे,
अयो पुळते
धर चिव.
खाली तू पडल.
बया फोन आलाय. हॅलो, हा बोल की ग. हा चांगलं आहे सगळं. झालं का काम तुझं? हा हा झालं झालं माझं पण. हा का, बर बर, हा हा येते येते, बर बर.
अगं चिव, आत्याने तिकडं तर बिस्किट पुढं ठेवलाय, कसं करायचं? अगं थांब की पोते. अगं चिव, आता गार होता आला. पोळते काय पोळते काय करेल? अगं चिव, आत्याने तर तिकडं बिस्किट ठेवलंय आणि आता फोनवर बोलती, काय करायचं? पडी कातडी काहीतरी करू का? काय करू?
होय अगं मी जेवले, तू जेवली का? बर बर, आता ठेवू का अगं? Pari ती आली माझ्या घरी, आता ठेवते. हा ठेव.
अगं आत्या, कोणाचा फोन होता ग?
अगं माझ्या मम्मीचा होता. अगं तुम्ही रस्त्यावरून दोघीच आला, कुत्रं बित्र मागं नाही लागलं का तुम्हाला?
अगं आत्या, आम्ही रस्त्यावर नाही यायला लागलो तू तवा काळा कुत्रा आमच्या माग लागलो. एवढं बिस्किट आहे का तेवढंच आमचं अंतर होतो.
अगं देवा, तुम्हाला तर बिस्किट द्यायच्या लक्षातच नाही राहिलं माझ्या. धर.
शिव्या कसं काय आयडी लावली.
बर बर, तुम्ही खावा, मी आले घरातनं.